Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला नाश्त्यासाठी झटपट होणारे कच्च्या टोमॅटोचे धीरडे करून दाखवणार आहे. धीरडे बनवण्यासाठी मी 5 कच्चे टोमॅटो स्वच्छ धुवून किसून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये 5 हिरव्या मिरच्या, 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचे तुकडे, 1 टीस्पून जिरे, थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता सुके वाटण करून घेणार आहे. सुके हिरवे वाटण तयार झालेले आहे. वाटीमध्ये काढून घेणार आहे. एक मोठ्या बाउलमध्ये किसलेले टोमॅटो घालणार आहे. तयार केलेले हिरवे वाटण घालणार आहे. चिरलेला कढीपत्ता घालणार आहे. अर्धा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. चिमूटभर हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 वाटी ज्वारीचे पीठ घालणार आहे. 2 चमचे चणा डाळीचे पीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. 1 टीस्पून कसुरी मेथी घालणार आहे. 1 चमचा सफेद तीळ घालणार आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. पाण्याचा वापर न करता किसलेल्या टोमॅटोमध्येच पीठ मिक्स करून घेतलेले आहे. याआधी आपण 2 चमचे चणा डाळीचे पीठ घातलेले होते. आणखीन 1 चमचा चणा डाळीचे पीठ घालून मिक्स करून घेणार आहे. कच्च्या टोमॅटोचे धीरडे बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर तूप लावून घेणार आहे. लहान आकाराचे गोलाकार धीरडे करून घेणार आहे.
धिरड्याच्या कडेने तूप सोडणार आहे. झाकण ठेवून धीरडे शिजून घेणार आहे. कच्च्या टोमॅटोच्या धिरड्याची एक बाजू शिजल्यावर दुसरी बाजू शिजून घेणार आहे. धिरड्याच्या कडेला तूप सोडून दोन्ही बाजूनी धीरडे खरपूस भाजून घेणार आहे. अशाच प्रकारे राहिलेले कच्च्या टोमॅटोचे धीरडे करून घेणार आहे. नाश्त्यासाठी झटपट होणारे कच्च्या टोमॅटोचे धीरडे तयार झालेले आहेत.